आज वास्तविक पाहता मनापासून आनंद होतो कि जे उद्दिष्ट ठेवून भारतीय जनता पक्षानं सोलापूर शहरामध्ये काम केलं आणि त्या उद्दिष्टाची पूर्ती आज झालेली आपण सगळेजण पाहतोय जे विकासाचं विजन माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सोलापूर शहराला आम्ही दाखवलं होतं त्या विजनवर हो सोलापूर शहराने विश्वास ठेवला आणि याच्या अगोदर जी जी आश्वासनं आम्ही सोलापूर शहराला दिलेली होती त्या प्रत्येक आश्वासनाची पूर्ती झाल्यानंतर शहरानं भरभरून आशीर्वाद आमच्या नगरसेवकांना दिलेले आहेत आणि ना होतो ना भविष्यातील अशा पद्धतीचं यश या निमित्तानं शहरामध्ये दिलेलं आपण सगळे पाहतोय तर आज आनंदाचा दिवस आहे आणि सगळ्या आमच्या नगरसेवकांना या निमित्ताने एकत्र बोलव. त्यांच्या सोबत चर्चा करना आणि काय त्यांच्या सोबत स्नेहभोजन घेणे. त्याचवेळी आमच्या पत्रकार बांधवांच्या सोबत स्नेहभोजन घेणे हे वास्तविक पाहता आजच्या कार्यक्रमाचे नियोजन आहे. याचा विषय वेगळ कुठले नियोजन आजना आहे. दुसरी मुही आहे त्यांचा काय मार्गदर्शन असणार मी बघितलं असेल की शहराची निवडणूक संपल्यानंतर किंवा राज्याची निवडणूक संपल्यानंतर माननीय मुख्यमंत्री मोदयांनी राज्यातल्या सगळ्या नौकर सेवकांच्या सा साठी कॉमन सूचना दिलेल्या आहेत की लोकांच्यासाठी काम करा पारदर्शी काम करा हे या निमित्तानं सांगितलं विजयाचा उर्माद करू होता या तिन्ही गोष्टी माननीय मुख्यमंत्री मोदयांनी सांगितलेल्या आहेत मला वाटते आम्ही सगळेजण म्हणजे मी पण त्याचा एक भाग आहे आमचे देवेंद्रकोटेचे त्याचा भाग आहे आमच्या सगळ्या लोकांनी प्रचंड मेहनत घेतली म्हणजे देवेंद कोटेचे असतील सचिनदा असतील आमच्या सगळ्या टीम असतील खास करून गोष्टीतही चळवळकर असतील प्रचंड मोठी मेहनत घेतली त्या मेहनतीचं फळ आपण बघताय की आता आज सत्याऐंशी नगरसेवकांची सोलापूर शहरातली एकत्रित अशी ऐतिहासिक बैठक आज या ठिकाणी होते आणि मला वाटतं सोलापूरच्या इतिहासातली पहिली एका पक्षाची एका वेळी सत्याऐंशी नगरसेवकांची पहिली बैठक होताना आज आपण सगळेजण पाहतो का आता आजचा विषय पदाधिकारी निवडीमध्ये निवडीचा नाही निकष ठरवण्याचा नाही महापौर ठरवण्याचा नाही स्वीकृत ठरवण्याचा नाही आज फक्त आणि फक्त स्नेह भोजन आणि एक सगळ्यांनी एकत्रित येऊन आनंद साजरा करणं याच्या पलीकडचा कुठलाही विषय आजच्या बैठकीमध्ये नाही आपण पाहिलं की सोलापूर शहरामध्ये सुद्धा आमच्या सगळ्यांची भावना होती की महायुती व्हावी आणि ती महायुती झाली नाही काही लोकांना म्हणजे आम्हाला अहंकार आहे काही लोकांना अनावश्यक अहंकार झालेला होता आणि त्याचा परिणाम आपण बघितला काय झाला म्हणून या लोकांच्या हा महाविरोधी पक्ष म्हणून आपल्या समोर आला त्यामुळ भारतीय जनता पक्षाने पहिल्या दिवसापासून भूमिका ठेवली होती की आम्हाला महायुती म्हणून धरायची परंतु महायुती पुन्हामुळे झाली नाही बघितलं आणि महायुती न करण्याची फळंही त्यांनी बघ बघितलेली आहे त्याच्यावर अधिक न बोलता मी एवढंच सांग आता आताही आमची महायुती करण्याची अं इच्छा आहे परंतु ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी करू ज्या ठिकाणी नाही होणार त्या ठिकाणी आम्ही स्वतःच्या तापकीवर लढू आणि आजही आमचा संकल्प आहे परिषद जे बीजेपी सरकार मी आज सरकारचा सांगितलं सरकार आणण्यासाठी जो आकडा लागेल तो आकडा घेऊन येणार आणि जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाचा जिल्हा परिषदेला आपल्याला दिसेल भारतीय सगळ्यांच्या आता महायुक्ती म्हणजे त्यातला एक घटक महायुक्ती म्हणजे आदित्य आहे आता ते कुणाचं आपल्या सोबत घेऊन लढतात कसे लढतात याच्याशी मला वाटते फार मोठा काय फरक पडण्याची आवश्यकता नाही या जिल्ह्यामध्ये आपल्याला आजही आजही सांगतो कि भारतीय जनता पक्षाचे तेरा जिल्हा परिषद सदस्य मागच्या वेळी होते यावेळी भारतीय जनता पक्ष पूर्ण बहुमत घेऊन जिल्हा परिषदेमध्ये सत्तेत येईल अशा पद्धतीची संकल्प करून आम्ही काम करतोय आणि मला वाटतं त्या संकल्पाच्या सोबत सोलापूर जिल्ह्यातली ग्रामीण भागातली जनता पण आमच्या सोबत राहील आणि जयेश आम्हाला नगरपालिकेमध्ये मिळालं जयेश आम्हाला महानगरपालिकेमध्ये मिळालं तेच यश आम्हाला येणाऱ्या जिल्हा पक्षात आणि पंचायत समिती मिळेल आणि बहुतांश सदस्य हे भारतीय जनता पक्षाचे येत नाही आता आपल्याला माझं एवढं सांगणं हे काळात आनंद उत्साह साजरा करतो कुणाला काय वाटतं कुणाला काय वाटतं याचा विचार करणं मला उचित वाटत भारतीय जनता पक्षाच्या या निवडणुकीमध्ये माझ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मनापासून मेहनत घेतली माझ्या सहकार्याने मेहनत घेतली आणि ती मेहनत मेंन, मेहनत घेत असताना काही नाही केली काही नाही केली हा विषय भीटाला परंतु भारतीय जनता पक्षाच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी ताकदीने मेहनत घेतली आणि आजचा दिवस मला वाटतं या सगळ्यावर चर्चा न करता आजचा दिवस हा आनंदोत्सव साजरा करण्याचा आणि जे बांधव आमचे निवडून आले त्यांचा स्वागत सन्मान करण्याचा दिवस आहे त्यामुळे अधिक याच्यावर चर्चा होण्याच उचित मनापासून आनंद व्यक्त केला सोलापूर शहरातल्या जनतेला मनापासून धन्यवाद दिले आणि सीएम साहेबांनी सांगितलं की आपली जबाबदारी सोलापूर शहराच्या प्रती आणखीन वाढलेली आहे आणि हे काम आपल्याला एवढा मोठा जना दिल्यानंतर लोकांच्या अपेक्षा पूर्ण करणे ही आपली जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीने तुम्ही सगळेजण काम करा अशा पद्धतीच्या भावना सीएम साहेबांनी व्यक्त केल्या शहरातल्या नागरिकांचे मनापासून धन्यवाद मांडले ज्या ज्या लोकप्रतिनिधींनी यामध्ये भाग घेऊन या निवडणूक जिंकण्यासाठी प्रयत्न केले मनापासून त्यांनी धन्यवाद दिले त्यांचंही कौतुक मनापासून केलं आणि निवडून आलेल्या सगळ्याच नगरसेवकांचं कौतुक केलं मी, मी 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 जमिनीवर काम करत होतो मी शहराच्या गल्ली बोळा मध्ये प्रत्येक समाज बांधवांशी भेटत होतो सगळ्यांशी बसत होतो चर्चा करत होतो तेव्हा आपण पाहिलं असेल खास करून देवेंद्रजी को कोटेजी उभे आहेत त्या माणसाचा शहराचा प्रचंड मोठा अभ्यास आहे की गल्ली बोळाचा छोट्या छोट्या समाज समाजाचा प्रत्येक व्यक्तीचा अभ्यास असणारा एक लोकप्रतिनिधी आमच्या सोबत निवडणूक बोलत होता पण अशा वेळी काँग्रेस पक्षाचा उमेदवार कोण आहे हे सुद्धा त्यांना माहिती काँग्रेस पक्षाच्या प्रचाराच्या मोहिमेमध्ये ते सहभागी झाले या शहरामध्ये जाहीरनामा काय असावा शहराला काय पाहिजे याची माहिती अशी माणसं दिल्लीत बसून जेव्हा या निवडणुकीचं नियोजन करतात तेव्हा याच्यापेक्षा चांगला निकाल येऊ शकत नाही माझी खात्री होती आणि तेव्हा ती माझी खात्रीच व्यक्त करण्यापूर्वी असं स्वतःचा स्वतःचा की हा पराभव अंतिम नाही आज तो आम्ही नवी लढाई लढू त्याचबरोबर त्या संपूर्ण सायडी पत्रली ना नाही पीछे अगली छला अगली छला दो कदम पिछे नाही दो कदम पिछे नाही पचास कदमचे भूमिका घेऊन जर आपण बोलणार असू तर मला वाटतं विषय वेगळं काय असू शकतं माझं काहीच म्हणणं नाही काही खूप मोठ्या पॉलिटिशियन आहेत दिल्लीच्या राजकारणामध्ये आहेत राहुल गांधीच्या जवळ आहेत तिथला अभ्यास खूप चांगला आहे आणि अशी एक नेता शहराला मिळाला की जे दिल्लीत बसून शहरातलं काम करतात शहराच्या सगळ्या व्यवस्थेवर लक्ष ठेवतात एवढी दूरदृष्टी असलेल्या नेत्या या सेनाला मिळायला भाजप आणि राष्ट्रवादी